jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आदरणीय महंत रामगिरीजी महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महानीय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. ते फक्त हिंदुत्ववादी विचारसरणीचे असल्यामुळे त्यांच्या या वक्तव्याचा विपर्यास करून दोन समाजात तेढ निर्माण केलं जात आहे. महंत रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ वारकरी संप्रदाय हिंदुत्ववादी संघटनेचा निवेदन देऊन पाठिंबा देण्यात आला.
विद्यमान महंत रामगिरीजी महाराज यांनी सप्ताहामध्ये प्रवचन करत असताना ओघाओघाने जो विषय सांगितलेला आहे आणि तो त्या ग्रंथामध्ये आहे. अनेक मुल्ला मौलवींनी सुद्धा त्याच्याबद्दल वक्तव्य केलेले आहेत. पण रामगिरी महाराज बोलले, एक हिंदूंचे महंत बोलले, हा धागा पकडून अनेक ठिकाणी मुस्लिमांनी आंदोलन वगैरे केले, अटकेची मागणी केली. खरं तर हे सत्य आहे, ती सत्यता स्वीकारून त्याचं स्वागत करण्याच्या ऐवजी अटकेची मागणी केली, विविध प्रकारे आंदोलनं केले. म्हणून रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आम्ही सर्व वारकरी मंडळी म्हणजे सर्व सर्व हिंदू बांधव या ठिकाणी येऊन रामगिरी महाराज समर्थन करत आहोत.
कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने वचनपूर्ती दहीहंडी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील दिलखेच अदाकारीने तरुणांना घायाळ केलं. या कार्यक्रमासाठी गौतमी येणार असल्याने कोपरगावसह आजूबाजूच्या तालुक्यातील तरुण देखील मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने कार्यक्रमाला तुफान गर्दी झाली होती. या दहीहंडीसाठी इगतपुरी, शिर्डी असे विविध शहरातून आलेल्या गोविंदा पथक सहभागी झाले. मात्र एकाही पथकाला दहीहंडी फोडण्यात यश मिळाले नाही. शेवटी दहीहंडी कमी उंचीवर घेऊन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते वचनपूर्ती दहीहंडी फोडण्यात आली व बक्षिसाची रक्कम सर्व गोविंदा पथकांना विभागून देण्यात आली. यावेळी गौतमी पाटील आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाली की आज आमदार आशुतोष काळे यांनी उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी कलाकारांना देखील सन्मानाची वागणूक दिली. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी देखील गौतमीचा उल्लेख लाडकी बहीण करत तिचं कौतुक केलं.
मी कोपरगावमध्ये आज माझा कार्यक्रम झाला, खरंच खूप छान वाटलं. जास्ती करून प्रेक्षकांची जी गर्दी होती, महिला वर्गांची जी गर्दी होती ती बघून प्रचंड खरंच खूप छान छान वाटलं. आणि हे खरंच सगळं सगळं शक्य झालं हे फक्त आशुतोष दादा काळे यांच्यामुळं झालं. आज त्यांनी मला इथं बोलवलं आणि जो मान सन्मान दिला तर आणि त्यांना कलाकारांचा पण खूप आदर आहे, तर खूप छान वाटलं.
ahmednagar जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. अनेक मतदारसंघ पक्ष कोणता असेल व उमेदवार कोणता असेल हेच अद्याप उमगत नाही अशी स्थिती आहे. अनेक ठिकाणी उमेदवार तयार आहे तर पक्ष कोणता हेच फिक्स नसल्याने ऐनवेळी पक्ष निवडून तयारीला लागला असं आदेश येत आहे. अशी स्थिती शेवगाव पाथर्डीमध्ये आहे. दरम्यान आता माजी आमदार चंद्रशेखर घुले यांचे वक्तव्य चर्चेत आहे. पाथर्डी शेवगाव मतदारसंघात बदलाचे वारे वाहू लागल्याचं चित्र सर्वसामान्य मतदारसंघातून दिसून येत आहे. त्यामुळे आपण या मतदारसंघाच्या विकासासाठी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. ahmednagar च्या राजकारणात अनेक चढउतार, अनेक घडामोडी सुरू आहे. विधानसभेच्या अनुषंगाने अनेक नाट्यमय घडामोडी ahmednagar च्या राजकारणात पाहायला मिळतील, परंतु आता त्याआधी एक राजकीय घडामोडी झाल्याने ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. तनपुरे गटाचे तब्बल 3 सदस्य विखे गटामध्ये दाखल झालेत. विखे गटामध्ये दाखल झाल्याने अल्पमतामध्ये असलेल्या चेअरमन स्नेहलता दिलीप शिरसाट व व्हाईस चेअरमन प्रभाकर जाधव यांनी पदाचे राजीनामे दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीत शरद पवारांनी भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे यांना हेरलं आणि पवार यांनी पुण्यातील बैठकीनंतर कोल्हे यांना आवर्जून बोलावून आपल्या गाडीत शेजारी बसून पुढचा प्रवास केला. त्यामुळे आता नगर जिल्ह्यात पवारांकडून नव्याने खेळी खेळली जात असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांचे नातू विवेक कोल्हे हे शरद पवार यांच्या गाडीत बसून गेल्याने कोपरगाव मतदारसंघात कही खुशी कही गम सुरू झालाय. विवेक कोल्हे विधानसभेला तुतारी हाती घेणार अशी चर्चा सुरू झाल्यात, परंतु आता या चर्चांवर फुल स्टॉप लागलाय, कारण या भेटीवर हाती तुतारी घेण्यावर स्वतः विवेक कोल्हे यांनीच प्रतिक्रिया दिली आहे. कोट्यावधींचा पीक विमा आणलाय म्हणतात, मात्र शेतकऱ्यांच्या हातात एकही रुपया नाही. शेअर मार्केटमध्ये लोकांचे कोट्यावधी रुपये बुडले, मात्र 10 वर्षानंतर त्यांनी विधानसभेत आवाज उठवलाय. केवळ हप्ते गोळा करत त्यांनी मतदारसंघ गहाण ठेवला असून यावेळी परिवर्तन करा व चंद्रशेखर घुले यांना विधानसभेत पाठवा असं आवाहन माजी आमदार नरेंद्र घुले यांनी केलंय. हरिहरेश्वर येथे शेतकरी मेळाव्यात घुले बोलत होते. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले, मधुकर पाटील, काकासाहेब नरवडे आदीसह उपस्थित होते.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे बुधवारी दुपारी नगर रस्त्यावरील हॉटेल हिंद पॅलेसमध्ये 3 पत्त्याचा तिरट नावाचा जुगार खेळताना 23 जणांना पोलिसांनी रंगेहात पकडलाय. पकडलेल्या सर्व जणांना पोलिसांच्या वाहनातून पाथर्डी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. रात्री उशिराने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. यावेळी 22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आगामी श्री गणेश उत्सवासह सर्व धार्मिक उत्सव साजरे करणाऱ्या मंडळांनी सहभागी होऊन शांततेत व उत्साहाच्या वातावरणात साजरे करावे. गणेश उत्सव काळात कोणतीही सोशल मीडियावरील कुठलीही चुकीची पोस्ट टाकू नये. प्रत्येक मंडळांनी वर्गणीसाठी त्रास देऊ नये. कोणाच्याही भावना दुखवणार नाही याची काळजी घ्या, असं आवाहन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केलंय. जुनी पेन्शन योजना लागू करावी किंवा नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांसाठी गुरुवारपासून संगमनेर नगर परिषदेतील संवर्ग अधिकाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. राज्य संवर्ग पदे 7वा वेतन आयोग अधिसूचित पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळावेत. नगर परिषद कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 लागू करावी. राज्य संवर्ग सर्वसाधारण बदल्यांमधील जाचक अटी वगळल्या पाहिजे आदी मागण्या राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.